प्रशांतजी मते, आपण काय सांगणार? प्रभाग क्रमांक चोवीस.
नमस्कार. प्रभाग क्रमांक चोवीसमधनं मी आज शिंदे सेनेकडून उमेदवारी अर्ज भरून आज प्रचार करतोय. आज सोमवार पेठ, मंगळवार पेठ, रास्ता पेठ या ठिकाणी जर तुम्ही बघितलं असेल तर त्या ठिकाणी दोन पद्धतीचा प्रभाग आहे हा. एका ठिकाणी पूर्णपणे पूर्ण स्लम आहे आणि एकीकडे पूर्ण इमारती आहेत. पण आमच्या इकडे स्लममध्ये जर गेले तर अति अतिशय बिकट परिस्थिती आहे, चालायला जागा नाही, अस्वच्छता आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी ड्रेनेजचा येणारा कायम प्रॉ प्रॉब्लेम असतोच. पण त्या ठिकाणी आम्ही एस आर ए कशा पद्धतीने तयार होतील आणि ती लोकं कसे त्यांचं आरोग्य चांगलं राहील.
भाऊ, आपण स्लमचा जो विषय काढला, झोपडपट्टी, तर झोपडपट्टीत राहणाऱ्या लोकांचं पुनर्वसन कसं करणार आणि एस आर ए मार्फत त्यांना घरं घे- कशी मिळवून देणार? आणि झोपडीधारकांचा एक सर्वात मोठा विषय आहे की जी एस आर ए मार्फत त्यांना जी घरं दिली जातात ती तीनशे चौरस स्क्वेअर फूट मीटर आहे, तर आपण त्यांना वाढवून देणार का घरं? त्याच्यासाठी आपण प्रयत्नशील असाल?
ज्या ठिकाणी बघा आता जेवढे स्लम असतो त्याचा जो प्लॉट असतो, काही महानगरपालिकेचे नियम असतात, पण त्या नियमामध्ये प आपल्याला त्याच्यात एक अशी तरतूद आहे की पंतप्रधान योजनेमधनं जे काही घरं बनवली जातात त्याच प्र पद्धतीने मा मुख्यमंत्र्याच्या ह्याच्यामधनं जे काही घरं बनवली जातात आपल्याला त्यांचा पुनर्विकास बाहेर कुठे ते किंवा त्या ठिकाणी पण व्यवस्थित करता येतो. आणि जी घरं आहे तुम्ही जर आता बघितलं, जर एखादी दुर्घटना झाली त्या स्लममध्ये तर त्या लोकांचं पूर्ण आयुष्य बर्बाद होऊन जातं, कारण का त्यांचं सर्वस्व त्यावरती लागलेलं असतं, त्यांची आर्थिक क्षमता तेवढी नसते. आणि झाला आमचा सोमवारपेठ भाग आहे, रास्तापेठ भाग आहे, या ठिकाणी सगळ्यात मोठे प्रश्न म्हणजे आमच्या इथं पार्किंगचा आहे. तर त्याच्या काही योजना आमच्याकडे आहेत, त्या योजना आम्ही जर राबवल्या, शासनाचे बरेचसे प्लॉट आपल्या भागामध्ये रिझर्व आहेत.